नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊस पिकासाठी उपयुक्त असलेल्या आणि फायदेशीर ठरणाऱ्या क्रियाजन कंपनीच्या D N P G organic खताविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊ. डी एन पी जी खतामध्ये तेरा प्रकारचे मूळ घटक आहेत. त्यामध्ये नंबर एक सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कार्बन पंधरा टक्के स्वरूपामध्ये येतो. त्यामुळे जमिनी जमिनीमधील सेंद्रिय कर्ब व मातीची सुपीकता वाढते. नंबर दोन ॲजॉस्पिरिलियम, त्यामुळे पंचवीस किलो नत्र एकरी उपलब्ध होतो व नत्र स्थिरीकरण करणारा हा बॅक्टेरियाजन्य घटक यामध्ये उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे पी एस बी हा तीन नंबरला येतो, त्यामुळे तीस किलो फॉस्फेट एकरी उपलब्ध होतो आणि फॉस्फेट स्थिरीकरण करणारा हा बॅक्टेरिया यामध्ये उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे ट्रायकोडर्मा हा रोगनियंत्रण व प्रतिकारक शक्ती वाढवणारे सूक्ष्मजीव यामध्ये उपलब्ध आहेत. तसेच यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्ससुद्धा ॲड केलेले आहेत. त्यामध्ये calcium, magnesium, sulphur, boron, zinc, ferrous, manganese या प्रकारचे सूक्ष्म सहाय्यद्रव्य या डी एन पी जी खतामध्ये ॲड केलेले आहेत. तसेच त्याचबरोबर अमिनो ॲसिड पुरेसे यामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे पिकामधील प्रोटीन संश्लेषण व जीवशास्त्र वाढते. तसेच हार्मोन्ससुद्धा यामध्ये आहेत. पिकाची एकूणच वाढ होण्यामध्ये मदत करते. डी एन पी जीच्या वापरामुळे जमिनीसाठी काय फायदा होतो? त्यामध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढते, मातीची सुपीकता वाढते, प्रायमरी एन पी के खताची गुणवत्ताही वाढते, जमिनीतील सूक्ष्म जीवाणूंची क्रिया वाढते, मातीमधील ओलावा नियंत्रित ठेवतो. आणि डी एन पी जीचा वापर शेतकऱ्यांसाठीही अतिशय सोयीचा आहे. रासायनिक खतांचा वापर व खर्च चाळीस टक्के कमी होतो, उत्पन्नात वाढ होते व पैशांची बचत होते. शाश्वत व समाविष्ट शेती पद्धतीला चालनाही मिळते. त्याचबरोबर पिकांसाठी पिकांचे रंग, फूल आणि वजन वाढते, पिकांची पाने शेवटपर्यंत हिरवी राहतात, पिकांची रोग नियंत्रण व रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पिकांची गुणवत्ता व आर्थिक गणित वाढते, मुळाची वाढ होण्यामध्येही मदत होते, रूट डेव्हलपमेंट चांगले आहे आणि फळांचा आकार वाढविण्यासाठी मदत होते. तर वापर कसा करावा? बेसल डोस दोन पोती अतिरिक्त एन पी के खतासोबतही देऊ शकतो. भरणी डोस दोन पोती इतर अतिरिक्त एन पी के खतासोबतही देऊ शकतो. सर्व प्रकारच्या पिकांसाठी उपयुक्त आहे. याचा वापर आपणाला नक्कीच आपल्या शेतीमध्ये फायदेशीर ठरेल.